भारतीय स्वातंत्र्याचा कायदा कधी संमत करण्यात आला? पर्याय आहेत अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, वीस जुलै एकोणीसशे एकोणपन्नास, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, वीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास. तर याचं योग्य उत्तर आहे अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी घटना समितीचे पारशी सदस्य कोण होते? पर्याय आहेत Frank Anthony, Balwantrai Mehta, H P Modi, Leela Ray. तर याचं योग्य उत्तर आहे एच पी मोदी. प्रश्न क्रमांक तीन, संविधान सभेची एकूण किती अधिवेशने झाली? पर्याय आहेत नऊ, दहा, बारा, अकरा. तर याचं योग्य उत्तर आहे संविधान सभेची एकूण अकरा अधिवेशने झाली. प्रश्न क्रमांक चौथा, नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी घटना समितीचे पहिले अधिवेशन कोठे झाले? पर्याय आहेत मुंबई, दिल्ली, सुरत, लाहोर. तर याचं योग्य उत्तर आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी घटना समितीचे पहिले अधिवेशन दिल्ली येथे झाले. दिल्ली याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनाचे हंगामी अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत जवाहरलाल नेहरू, सरोजिनी नायडू, बलवंतराय मेहता, सच्चिदानंद सिन्हा. तर याचं योग्य उत्तर आहे सच्चिदानंद सिन्हा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? पर्याय आहेत Doctor Rajendra Prasad, Doctor Babasaheb Ambedkar, B N Rao, Harendra Kumar Mukherjee. तर याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, घटना समितीचे सल्लागार कोण होते? पर्याय आहेत Doctor Babasaheb Ambedkar, Jawaharlal Nehru, B N Rao, Maulana Azad. तर याचं योग्य उत्तर आहे बी एन राव. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, जिनांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम लीगच्या किती सदस्यांनी अधिवेशनावर बहिष्कार टाकला? पर्याय आहेत चौऱ्याहत्तर सदस्य, अठ्याहत्तर सदस्य, पंच्याहत्तर सदस्य, त्र्याहत्तर सदस्य. याचं योग्य उत्तर आहे एकूण त्र्याहत्तर सदस्यांनी बहिष्कार टाकला होता. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, घटना समितीच्या बावीस उपसमित्यांपैकी कोणती समिती महत्त्वाची समिती मानली जाते? पर्याय आहेत सुकाणू समिती, मसुदा समिती, गृह समिती, संघराज्य अधिकार समिती. तर याचं योग्य उत्तर आहे मसुदा समिती. त्यानंतरचा प्रश्न, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत Jawaharlal Nehru, Rajendra Prasad, K M Munshi, doctor Babasaheb Ambedkar. तर याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, मसुदा समितीची रचना कशी होती? पर्याय आहेत एक अध्यक्ष व सहा सदस्य, एक अध्यक्ष व आठ सदस्य, एक अध्यक्ष व दोन सदस्य, एक अध्यक्ष व चार सदस्य. तर याचं योग्य उत्तर आहे एक अध्यक्ष व सहा सदस्य. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, घटनेच्या मसुदा समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड कधी करण्यात आली? पर्याय आहेत तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. तर याचं योग्य उत्तर आहे एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा, घटना समितीचे कामकाज एकूण किती दिवस चालले? पर्याय आहेत एक हजार ऐंशी दिवस, एक हजार ब्याऐंशी दिवस, एक हजार शहाऐंशी दिवस, एक हजार अठ्ठ्याऐंशी दिवस. तर याचं योग्य उत्तर आहे एक हजार ब्याऐंशी दिवस. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, मसुदा समितीने किती दिवसात संविधानाचा मसुदा बनविला? पर्याय आहेत एकशे चोवीस दिवस, एकशे तीस दिवस, एकशे एकेचाळीस दिवस, एकशे पन्नास दिवस. तर याचं योग्य उत्तर आहे एकशे एकेचाळीस दिवस. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, पंडित नेहरू यांनी राज्यघटनेच्या उद्दिष्टांचा ठराव कधी मांडला? पर्याय आहेत तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, सहा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. याचं योग्य उत्तर आहे तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, संविधान दिन केव्हा साजरा करण्यात येतो? पर्याय आहेत पंधरा ऑगस्ट, सव्वीस नोव्हेंबर, सव्वीस जानेवारी, पंधरा नोव्हेंबर. याचं योग्य उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा, संविधानाच्या मसुद्यावर दोनशे नव्याण्णव पैकी किती सदस्यांनी स्वाक्षऱ्या केला? पर्याय आहेत दोनशे ऐंशी सदस्य, दोनशे चौऱ्याहत्तर सदस्य, दोनशे चौऱ्याऐंशी सदस्य, दोनशे नव्याण्णव सदस्य. तर याचे योग्य उत्तर आहे दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, सध्या भारतीय संविधानात किती भाग आहेत? पर्याय आहेत अठरा भाग, बावीस भाग, सव्वीस भाग, पंचवीस भाग. तर याचे योग्य उत्तर आहे पंचवीस भाग. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतीय संविधानात एकूण किती परिशिष्ट आहेत? पर्याय आहेत बारा, सोळा, पंधरा, एकोणीस. तर याचं योग्य उत्तर आहे बारा परिशिष्ट आहेत. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, पक्षांतर बंदी कायदा कोणत्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आला? पर्याय आहेत बेचाळीसवी घटना दुरुस्ती, बावनवी घटना दुरुस्ती, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती, सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती. तर याचं योग्य उत्तर आहे बावनवी घटना दुरुस्ती. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आली? पर्याय आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक बावीस, राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकार व मूलभूत कर्तव्यांची संख्या किती आहे? पर्याय आहेत सहा व नऊ, सात व बारा, अकरा व सहा, सहा व अकरा. तर याचे योग्य उत्तर आहे सहा मूलभूत अधिकार आणि अकरा मूलभूत कर्तव्य. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस, कलम दोनशे पंचेचाळीस ते दोनशे त्रेसष्ट मध्ये कशाची तरतूद केलेली आहे?
केंद्र राज्य संबंध, नगरपालिका, मूलभूत हक्क, निवडणुका व निवडणूक आयोग. याचे योग्य उत्तर आहे केंद्र राज्य संबंध. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीस, आणीबाणी विषयक तरतूद कोणत्या कलमांमध्ये दिलेली आहे? पर्याय आहेत तीनशे त्रेचाळीस ते तीनशे एकावन्न, तीनशे बावन्न ते तीनशे साठ, तीनशे एकसष्ट ते तीनशे सदुसष्ट, तीनशे एकोणसत्तर ते तीनशे बावन्न. तर याचं योग्य उत्तर आहे तीनशे बावन्न ते तीनशे साठ. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, ग्रामपंचायतीची स्थापना कोणत्या कलमांतर्गत केली जाते? पर्याय आहे कलम चौवेचाळीस, कलम सेहेचाळीस, कलम चाळीस, कलम पंचेचाळीस. तर याचे योग्य उत्तर आहे कलम चाळीस. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सव्वीस, सर्वोच्च न्यायालयासाठी संविधानामध्ये कोणती कलम दिलेली आहे? कलम एकशे अकरा, कलम एकशे एकोणतीस, कलम एकशे तेवीस, कलम एकशे चोवीस. याचं योग्य उत्तर आहे कलम एकशे चोवीस. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीस, कलम चव्वेचाळीस मध्ये कशाचा उल्लेख केला आहे? समान नागरिक कायदा, समान नागरिक कायदा. बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, दहा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. नंतरचा प्रश्न, घटनेचा आत्मा कशाला म्हणतात? राष्ट्रपती. तर याचे योग्य उत्तर आहे सरनामा. समाजवादी, धर्मनिरपेक्ष व राष्ट्राची एकात्मता हे शब्द समाविष्ट करण्यात आले. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती. याचे योग्य उत्तर आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती. प्रश्न क्रमांक एकतीस, बेचाळीसवी घटना दुरुस्ती केव्हा करण्यात आली?
अठरा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर, वीस डिसेंबर एकोणीसशे साठ, चौदा डिसेंबर बारा.
एकोणीसशे शहात्तर.
याचं योग्य उत्तर आहे अठरा डिसेंबर एकोणीसशे. त्यानंतरचा प्रश्न,
एकोणीसशे अठ्ठेचाळीस,
चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीसशे पन्नास.
याचं योग्य उत्तर आहे चौदा ऑगस्ट.
एकोणीसशे सत्तेचाळीस. त्यानंतरचा प्रश्न,
भारतीय नागरिकांना
किती प्रकारचे मूलभूत अधिकार दिलेले आहेत?
पर्याय आहेत अकरा,
सहा, बावीस.
याचं योग्य उत्तर आहे
सहा.
काँगोचे राज्य
संसदीय शासन द्विपिढी कायदेमंडळ ही तत्वे कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आली आहे? फ्रान्स, कॅनडा.
जर्मनी.
याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, राज्यसभा सदस्य निवडणूक
संविधान दुरुस्तीची पद्धत ही तत्वे कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात
पर्याय आहे दक्षिण आफ्रिका, अमेरिका, आयर्लंड.
याचे योग्य उत्तर आहे
दक्षिण आफ्रिका.
नंतरचा प्रश्न,
कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आले आहे? Russia, Britain, France.
याचे योग्य उत्तर आहे नंतरचा प्रश्न,
फ्रान्स देशाकडून कोणती तत्वे स्वीकारण्यात आली आहेत? इटली राज्य तत्व, मार्गदर्शक तत्वे,
गणराज्य समता स्वातंत्र्य बंधुता महाभियोग.
गणराज्य स्वातंत्र्य बंधुता.
समता नंतरचा प्रश्न,
कायद्याने प्रस्तावित कार्यपद्धती हे तत्व
कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आले?
Australia, Britain, Germany, Japan. Germany या देशाकडून
कोणते तत्व स्वीकारण्यात आले आहे? मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व, आणीबाणी.
भारतीय लोकसभेने एखाद्या दुरुस्तीसाठी संसदेच्या उपस्थित सदस्यांचे किती बहुमत लागेल? तीनशे चार, एक छेद दोन, दोन छेद चार.
तर याचे योग्य उत्तर आहे दोन छेद तीन. कोणत्या कलमांमध्ये
मूलभूत अधिकार दिले आहेत?
कलम चौदा ते बत्तीस,
कलम पंचवीस ते अठ्ठावीस.
तर याचे योग्य उत्तर आहे कलम बारा ते पस्तीस. भारताचा मॅग्ना कार्टा म्हणतात. भाग एक,
भाग तीन.
याचे योग्य उत्तर आहे भाग तीन. एकोणीसशे अठ्याहत्तरच्या कोणत्या लेखादोषाचा
हक्क मूलभूत हक्कांमधून वगळण्यात आला?
पर्याय
सेहेचाळीस घटना दुरुस्ती,
बावन्न घटना दुरुस्ती,
शहाऐंशी घटना दुरुस्ती,
तर याचे योग्य उत्तर आहे
चौवेचाळीस घटना दुरुस्ती.
व्यक्तीतून विद्युत अधिकार आल्यास त्यानंतर कोणत्या
उच्च न्यायालय,
सर्वोच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय,
राष्ट्रपती.
त्याचे योग्य
असल्यास मूलभूत हक्क कोण रद्द करू शकतात? उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, मुख्यमंत्री. याचे योग्य उत्तर आहे राष्ट्रपती.
कोणत्या देशावर घेण्यात आले? पर्याय आहेत ब्रिटन, रशिया, जपान,
तर याचं बरोबर उत्तर आहे अमेरिका.
नंतरचा प्रश्न,
काय आहे?
पर्याय अस्पृश्यता पाळण्यास बंदी, व्यसनाविरुद्धचा अधिकार,
स्वातंत्र्याचा अधिकार, कायदेपुढे समानता. तर याचं योग्य उत्तर आहे कायदेपुढे समानता. नंतरचा प्रश्न,
समान
कलम चव्वेचाळीस, कलम चाळीस, कलम एकावन्न, कलम छत्तीस. तर याचं योग्य उत्तर आहे कलम चव्वेचाळीस.
नंतरचा प्रश्न,
शिक्षणविषयक
घटना दुरुस्ती केव्हा करण्यात आली?
पर्याय दोन हजार तीन, दोन हजार दोन, दोन हजार अकरा, दोन हजार चौदा.
दोन हजार दोन.
यानंतर प्रश्न शेवटचा प्रश्न. बहुमत संसदेसाठी कोणते कलम दिले आहे? पर्याय कलम बावन्न, कलम तीन सी, कलम अठ्ठ्याऐंशी, कलम एक्क्याऐंशी. केंद्र सरकार कलम एकोणऐंशी.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ
करा.
आणि
शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.